हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अर्पित करतो महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित या अतिशय उत्कृष्ट कार्य केलेल्या संस्थेच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिवस समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्मान्य श्री अजितदादा पवार आमचे मंत्रिमंडळातील सहकारी श्री आशिष शेलारजी चंद्रकांतदा पाटीलजी या संस्थेचे संस्थापक प्रथम अध्यक्ष श्री दिलीप वळसे पाटील संस्थेचे आताचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर ज्यांनी खऱ्या अर्थानं संस्था स्थापन केली असे संस्थापक आणि आपण ज्यांना महासंगणक तज्ञ म्हणून या ठिकाणी संबोधतो असे पद्मभूषण डॉक्टर विजय भटकरजी त्याचप्रमाणे व्यवस्थापकीय संचालक श्री समीर पांडे आणि एम के सी एलचे चीफ मेंटॉर आणि ज्यांनी अतिशय सुंदर अशी दिशा या एम के सी एल ला दिली ते श्री विवेक सावंत या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो लोक आज खरोखरच हा आनंदाचा दिवस आहे की एम के सी रौप्य महोत्सवी स्थापना दिनी आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत कुठल्याही राष्ट्र जीवनामध्ये किंवा समाज जीवनामध्ये सातत्याने आव्हानं येत असतात आणि वेळोवेळी त्या आव्हानांचा सामना करण्याकरता काही व्यक्ती काही संस्था या पुढे येत असतात त्याची निर्मिती होत असते आणि त्यातून समाज जीवनापुढची आणि राष्ट्र जीवनापुढची आव्हानं पेडण्याचं काम होत असत असाच जर आपण प्रवास बघितला तर नव्वदीच्या दशकामध्ये सर्वात मोठा चिंतेचा विषय हा जेव्हा एक इंटरनेटची लाट आली आणि मग त्या लाटीमध्ये डॉट कॉमचं भूम आलं आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात संगणकीकरण चालू झालं डिजिटायझेशन सुरू झालं आणि समाज जीवनासमोर आणि राष्ट्र जीवनासमोर प्रश्न निर्माण झाला की इतक्या वेगानं होणाऱ्या या बदलांना अनुकूल अशा प्रकारचं मानव संसाधन आम्ही तयार करू शकू का या बदलाचे जे काही सामाजिक का आर्थिक परिणाम आहेत त्या परिणामांच्या करता आम्ही तयार आहोत का किंवा अनेक लोक त्यावेळेस प्रश्न विचारायचे की आता लोकांच्या नोकऱ्या वाचतील का लोक इतक्या वेगाने बदलू शकतील का असे अनेक प्रश्न ज्या काळामध्ये निर्माण झाले होते त्या काळामध्ये प्रश्न विचारणारे काही लोक होते आणि उत्तर देणारे काही लोक होते आणि मला असं वाटतं की प्रश्न विचारणाऱ्यांची संख्या मोठी असते उत्तर देणाऱ्यांची संख्या छोटी असते पण त्यात उत्तर देणारी एक संस्था ही दोन हजार साली तयार झाली त्या संस्थेचं नाव आहे एम के सी एल त्यावेळेच्या समाज जीवनापुढच्या प्रश्नांचं उत्तर हे केवळ एम के सी एलनी शोधलं नाही तर त्याचं डेमोक्रेटायझेशन करणं समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला ते उत्तर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था उभी करणं आज आपण वेगळ्या डिजिटल डिवाइडचा विचार करतोय पण तोही काळ हाच होता की ज्यावेळी आमचेही सगळे त्यावेळेस जे देशातले मोठे नेते होते आपल्या भाषणात हाच प्रश्न विचारायचे की हा डिजिटल डिवाईड आम्ही कसा दूर करणार किंबहुना असा काळ होता की ज्या काळामध्ये लोक म्हणायचे की साक्षरता म्हणजे काय आता आहे ज्याला संगणक माहिती आहे तो साक्षर आहे ज्याला माहिती नाही तो साक्षर नाही आहे अशा प्रकारची अवस्था ज्या काळामध्ये होती त्या काळामध्ये एम के सी एलनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी डिजिटल डिवाइड दूर करणं आणि त्याकरता एक वेगळं मॉडेल तयार केलं आणि मी दिलीप वळसे पाटील साहेबांचं देखील अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी हा जो काही सुरुवातीचा काळ होता त्या काळामध्ये अतिशय चांगले निर्णय घेऊन या स्थापनेमध्ये एक महत्वाची भूमिका त्या ठिकाणी निभावली आणि भाटकर सरांसारखा व्यक्ती लाभल्यामुळे मला असं वाटतं की खरोखर जे काही विजन होतं हे कागदावरचं नव्हतं ते विजन आपल्याला मध्ये आलेलं पाहायला मिळालं आणि अर्थातच विवेक सावंतांसारख्या अतिशय मी ज्यांना द्रष्टा म्हणेन अशा प्रकारच्या व्यक्तीने याच एक चांगलं विजन तयार केलं आणि त्यातनं आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही संस्था उभी राहिलेली पाहायला मिळते आणि एक अजून महत्वाची गोष्ट आहे की ही संस्था तयार होत असताना ही शंभर टक्के सरकारी संस्थाही झाली नाही आणि शंभर टक्के खासगी संस्थाही झाली नाही ही जर शंभर टक्के सरकारी संस्था असती आता सोळा राज्य आणि काही देशांमध्ये तुम्ही पोहोचलात कदाचित सोळा जिल्ह्यांपर्यंत पोचता पोचता तुम्हाला असते आणि एखादा नवीन कोर्स सुरू करण्याकरता विवेक सावंत हे आपल्याला त्या ठिकाणी मंत्रालयाचे हेल्पाटे मारताना दिसले असते आणि कुठल्या तरी उपसचिवांनी त्या फाईलवर लिहिलं असतं याची आवश्यकता काय आणि हे जर पूर्ण खासगी राहिलं असतं तर केवळ प्रॉफिट हा मोटिव्ह झाला असता आणि प्रॉफिट मोटिव्ह झाला तर त्याचं डेमोक्रेटायझेशन होत नाही समाजातल्या सगळ्या स्तराचा विचार हा प्रॉफिट मोटिव्ह मध्ये होऊ शकत नाही कारण समाजातला एक मोठा स्तर असा आहे की ज्याला ज्यावेळी आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आणतो त्या व्यवस्थेमध्ये आणण्याकरता श्रम घ्यावे लागतात रिसोर्सेस खर्च करावे लागतात त्यातनं प्रॉफिट मिळतो असं नाही तो कालांतराने मिळतोय पण सुरुवातीच्या काळामध्ये प्रॉफिट मोटिव मध्ये अशा प्रकारचा जो काही भाव आहे तो बसत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की ही रचना देखील अतिशय चांगल्या प्रकारे झाली की ज्याच्यामध्ये एक प्रकारे प्रायव्हेट सेक्टरची एफिशियन्सी आली आणि दुसरीकडे जे काही सार्वजनिक क्षेत्र आहे किंवा शासकीय क्षेत्र आहे याची रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी देखील या संस्थेमध्ये आली आणि त्यामुळे या संस्थेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केलं आणि आज जसं सांगितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सहा साडेसहा हजार लोकांचं सा एक कॉन्ट्रप्र जाळं हे या माध्यमात उभं राहिलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची यंत्रणा ही एम एलच्या माध्यमातून निर्माण झाली ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये एम एच टी हा जो अतिशय फ्लॅगशिप कार्यक्रम एम के सी एलच्या माध्यमातून सुरू झाला त्याच्यामुळे महाराष्ट्रातली डिजिटल डिवाईड ही आपण फार लवकर त्या ठिकाणी पार करू शकलो आणि त्याच्यामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील किंवा त्या काळच्या सगळ्या तरुणाईला आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आणू शकलो आणि आज आपण पाहतोय म्हणजे जग खूप वेगानं बदलत आहे कालच्या समजा दिवसापर्यंत आपल्या समोर इंटरनेट आणि डॉट कॉमनी तयार केलेली लाट होती तर आता ने निर्माण केलेली सुनामी आपल्यासमोर आहे कारण जर आपण इंटरनेटच्या जगाचा विचार केला आणि डॉट कॉमच्या भूमचा विचार केला तर त्यावेळी जेवढ्या फोर्सनी हे परिवर्तन आपल्याकडे आलं त्याच्यापेक्षा पट अधिक फोर्सने एआयचं परिवर्तन हे आता आपला दरवाजा त्या ठिकाणी ठोठवत आहे आणि म्हणून मला हा विश्वास आहे कारण आता एआयच्या क्षेत्रातही एम uh, के सी त्या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे आणि हंड्रेड एप्लिकेशन्स अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी काम सुरू केलंय पण आता एआयचं डेमोक्रेटायझेशन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे कारण पुढच्या काळामध्ये आपल्याला ज्या प्रकारे जग परिवर्तित होणार आहे त्या परिवर्तनाचं सोबत आपल्याला आपली पेस ठेवावी लागेल तर आपल्याला एआयचं डेमोक्रेटायझेशन करणं आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत एआय पोहोचवणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे आपण पूर्वी असं म्हणायचो की डेटा जो आहे तो आता एकविसाव्या शतकातला सगळ्यात महत्वाचं हे टूल होणार आहे आणि मागच्या काळात आपण हे बघितलं की ऑइलची जी किंमत आहे त्या किंमतीपेक्षा डेटाची किंमत मोठी झाली आणि डेटा ऑइल्सपेक्षा प्रेशियस झाला म्हणजे एक काळ असा होता की ज्यांच्याकडे ऑइल होतं त्या सगळ्या देशांनी एक प्रकारे जगामध्ये समृद्धी पर्यंत ते देश पोचले पण आता त्याच्या पलीकडे हा डेटा गेलेला आहे आणि आता डेटा हाच एक प्रकारे जगाच्या संपत्तीचा भाग झालेला आहे आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये डेटा ड्रिव्हन मध्ये आपल्याला आता हे जे काही नवीन आव्हान आहेत आणि अर्थातच डेटा ड्रिव्हन वर्ल्डने तयार केलेली जी नवीन मूल्य आहे या दोन्ही गोष्टी समजून आपल्याला पुढे जावं लागेल आज आपण पाहतोय की एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे दुसरीकडे क्वांटम कम्प्युटिंग आहे आणि तिसरीकडे सेमी कंडक्टरचं किंवा सिमिकॉनचा जो एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याची सुनामी आली आहे अशा या तीन गोष्टी मिळून संपूर्ण जग बदलणार आहे आणि बदलताना आपण पाहतो पण हे जग बदलत असताना त्याचा जो काही लाभ आहे हा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आज कदाचित क्वांटम uh, ची निर्मिती आपण करू शकू का मला माहिती नाही म्हणजे ते भाटकर साहेब सांगतील कारण लोकांना जेव्हा वाटायचं की आपण परम कम्प्युटर किंवा सुपर कम्प्युटर तयार करू शकणार नाही तेव्हाच त्यांनी परम कम्प्युटर या ठिकाणी तयार करून दाखवला पण आज आपण एवढं मात्र निश्चित करू शकतो की या तिन्ही क्षेत्रामध्ये आपण ह्युमन रिसोर्स तयार करू शकतो कारण या तिन्ही क्षेत्रांना सगळ्यात जास्त आवश्यकता या ह्युमन रिसोर्सची आहे त्यामुळे एआयच्या क्षेत्रामध्ये क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रामध्ये आणि सेमिकॉनच्या क्षेत्रामध्ये आपण जर मोठ्या प्रमाणात ह्युमन रिसोर्स तयार केला तर ही जी सगळी सुनामी आहे हे सगळं रेव्होल्युशन आहे हे सगळं रेव्होल्युशन आपण कॅच करू शकू आज महाराष्ट्र हा आपल्या देशाचं डेटा सेंटर कॅपिटल झालाय आणि देशाची सिक्स्टी फायव्ह पर्सेंट डेटा सेंटर कॅपॅसिटी एकट्या महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे आणि याच्यामध्ये एआयड जे काही डेटा सेंटर आहेत याची सगळ्यात जास्त कॅपॅसिटी आज महाराष्ट्राकडे आहे आणि म्हणून आपल्याला या सगळ्या इकोसिस्टीमचा कशा प्रकारे फायदा करून घेता येईल याकडे आता मला असं वाटतं की एम के सी एलनी लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्याला स्टेपअप करावं लागेल आपण ज्यावेळी आयटीचं रिव्होल्युशन आलं त्यावेळी जसं एक पाऊल पुढे होतो तसंच आता या एआयच्या मध्येही आपल्याला एक पाऊल पुढे जावं लागेल आणि मला एक गोष्ट निश्चितपणे माहिती आहे की शेवटी आपल्याकडे अडॉप्शन ही भारतीयांची एक स्ट्रेंथ आहे आपण अडॉप्शन फार फास्ट करतो म्हणजे अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी आपण आप स्मार्टफोनवर गेलो त्यावेळेस एक पिढी अशी होती की जी म्हणायची आम्हाला जमणार नाही आम्हाला ते वाला टायपिंगच जमतं आम्हाला ते स्क्रीनवरचं टायपिंग जमणार नाही आम्हाला स्मार्टफोन जमणार नाही पण बघता बघता जवळपास सगळ्यांना स्मार्टफोन हँडल करणं जमलं आज देशातला कोणी व्यक्ती जर आपण बघितला तर तो सोशल मीडियावर आहे तो सोशल मीडियावर अभिव्यक्ती करतोय तो सोशल मीडिया हँडल करतोय लोक इतक्या मोठ्या प्रमाणात कंटेंट क्रिएट करतायत इतक्या जास्त कंटेंट क्रिएशनचं काम आपल्या देशामध्ये चाललेलं आहे की ज्याचा आपण कधी विचारही केला नव्हता आणि या कंटेंट क्रिएशन मध्ये अगदी कुठेतरी एखाद्या झोपडीमध्ये राहणारी एक आमची काकू किंवा एक आमची आजी भाकरी कशी बनवायची याचं देखील प्रात्यक्षिक करून ते त्या ठिकाणी युट्यूबवर टाकतंय आणि त्याला लाखो व्ह्यूज येत आहेत आणि त्याचे मॉनिटायझेशन होत आहे त्यामुळे आपण लक्षा हे लक्षात घेतलं पाहिजे की हे खरंय की जॉबचं नेचर मोठ्या प्रमाणात बदलणार आहे पण ते नेचर बदलत असताना असं नाहीये की एक पिढीच या जॉब पासून वंचित होईल हा ज्यांनी बदलायचं नाही असं ठरवलं असेल किंवा ज्यांनी आम्हाला रिस्किलिंग करायचं नाही आहे आम्हाला याच्यापासून दूरच राहायचं आहे आम्हाला जमूच शकत नाही अशा मानसिकतेतले जे लोक आहेत त्यांच्याकरता एक मोठं आव्हान आहे पण ज्याला अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला एम्बरेस करता येतील असं वाटत आहे त्याच्याकरता मला असं वाटतं की हा एक अत्यंत महत्वाचे टूल हे सगळे तयार झाले आहेत की ज्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये जर अशा प्रकारचं एक मोठी व्यवस्था ही एम केसीएलनी उभी केली आणि महाराष्ट्र सरकार म्हणून देखील आम्ही आपल्यासोबत अशा प्रकारची व्यवस्था उभी करण्याकरता जे जे करायची आवश्यकता आहे ते, ते आम्ही निश्चितपणे करू की जेणेकरून आपण आपल्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी एक प्रकारे मदत करू शकतो आज बघा आपण आता इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे भाषेचे वाद वेगवेगळे होत असतात पण आज भाषिणीसारखे ॲप तयार झाली की ज्या भाषणीसारख्या ऍपनी कुठल्याही भाषेचं कुठेही ट्रान्सलेशन करता येईल कुठेही भाषांतरित करता येईल अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आता तर सॅमल्टेनियस ट्रान्सलेशनची व्यवस्था उभी झालेली आहे मी मराठीत भाषण केलं तर इथे बसलेला प्रत्येक व्यक्ती तीस भाषांमध्ये त्या ठिकाणी माझं भाषण हे माझ्याच आवाजात ऐकू शकतो अशा प्रकारची देखील व्यवस्था आता उभी राहिलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की अनेक जे काही समाज जीवनातल्या व्यवस्था आहेत त्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बदलत आहेत आताच आपण एक अतिशय सुंदर वेबसाईटचं ज्या ठिकाणी उद्घाटन केलं पन्नास हजार पुस्तकं त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आपलं जे खरं साहित्य आहे ते साहित्य त्या ठिकाणी मिळणार आहे त्याच्यावरचे अभिप्राय मिळणार आहे मला असं वाटतं कदाचित त्याला तुम्ही एखादं एआय सर्च इंजिन ठेवलं असेल त्यामुळे त्या ए आय सर्च इंजिनने आपल्या आवडते लेखकाला शोधता येईल आपल्या आवडत्या टॉपिकवर शोधता येईल आपल्याला पाहिजे ती गोष्ट म्हणजे एक प्रकारे संपूर्ण मराठी साहित्यातलं ज्याला जे हवं आहे त्याला ते अशा प्रकारे या एका तुमच्या सर्च इंजिनच्या माध्यमातून त्या ठिकाणी लागू शकेल त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही एक बदलती सगळी मूल्य आहेत त्या मूल्यानुरूप अतिशय उत्तम कार्य हे आपल्या माध्यमातून चाललेलं आहे मागच्याही काळात मला आठवतं की दोन हजार चौदा ते एकोणीस मी एम केसीएलची खूप मदत घेतली अनेक चांगले प्रकल्प एम केसीएलच्या माध्यमातून आम्ही राबवू शकलो आणि विशेषतः या सगळ्या प्रकल्पांमुळे एफिशियन्सी आली या प्रकल्पांमुळे ट्रान्सपरन्सी आली या प्रकल्पामुळे अकाउंटेबिलिटी आली या सगळ्या गोष्टी ज्या गव्हर्नन्समध्ये सगळ्यात महत्वाच्या आहेत अशा सगळ्या गोष्टी या एम केसीएलच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये आम्ही केला पुन्हा आमची अशी अपेक्षा आहे की आता हे ज्या काही नवीन घडामोडी आहेत त्या नवीन घडामोडीमध्ये पुन्हा एकदा एम के सी एल सोबत काम करून या सगळ्या गोष्टी खालपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे पड़। करू आज अजितदादांनी ज्यावेळेस आपलं बजेट जाहीर केलं त्यावेळेस बजेटमध्ये इन एग्रीकल्चर अशा प्रकारचं त्यांनी घोषणा केली त्याची पॉलिसी देखील आपली तयार झाली आणि त्या पॉलिसीला आता आपण एक प्रकारे खालपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय शेवटी आपण बघा ज्यावेळी छोटीशी गोष्ट असते पण ज्यावेळी मोदीजींनी द्रोण निधी घोषित केली त्यावेळी लोकांना समजलं लो नाही काय पण आज इतक्या आमच्या महिला ज्या अगदी बारावी अकरावी दहावी शिकलेल्या आहेत त्यांनी द्रोण चालवणं शिकलं आणि आता द्रोणचा उपयोग करून त्या द्रोणच्या माध्यमातून शेतीमध्ये फवारणी त्या करून देतात त्यामुळे शेतकऱ्यांचं अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहितीये की शेतीमध्ये मजूर मिळत नाहीत किंवा त्यांची रोजी पण थोडीशी वाढलेली आहे कामाची पद्धत बदललेली आहे आता त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये त्या ठिकाणी ती फवारणी होते त्यामुळे अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत हे जे छोटे छोटे बदल आहेत हे बदल अडॉप्ट करणारे एक जनरेशन तयार करण्याकरता मला असं वाटतं की पुढची पंचवीस वर्ष आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे घालवायची आहेत गेल्या पंचवीस वर्षातला आपला प्रवास बघितल्यानंतर मला निश्चितपणे असं वाटतं की हा फार सॅटिस्फाईंग प्रवास आहे जे काही बदल आपण घडवू शकलो ते अतिशय उत्तम अशा प्रकारचे बदल आहेत आणि म्हणूनच आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत तर त्याच्यापेक्षा मोठी आव्हानं घ्यायची आणि तीही पूर्ण करायची आणि मला विश्वास आहे की आपण हे निश्चितपणे कराल आणि आम्ही देखील या आपल्या आव्हानांचा सामना करत असताना जी काही आपली कार्यपद्धती असेल त्या कार्यपद्धतीत जो काही वाटा आम्हाला उचलायचा असेल तो उचलण्याकरता आम्ही निश्चितपणे अग्रसर राहू हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो पुन्हा एकदा या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र